नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आषाढ महिन्यामध्ये आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे गव्हाच्या पिठाच्या मौसूद अशा kapnya. गव्हाच्या kapnya संपेपर्यंत छान मौसूद राहण्यासाठी त्यामध्ये आपण सिक्रेट जिन्नस घालणार आहोत. हे जिन्नस घातल्यामुळे अजिबात kapnya संपेपर्यंत कडक किंवा वातड अजिबात होत नाही. आणि एकदा मी सांगितलेल्या पद्धतीने kapnya केल्या ना तर परत परत कराल. नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये मी 1 वाटी पाणी आणि त्याच वाटीने 1 वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ पाण्यामध्ये घालून घेणार आहे. आता मोठ्या आचेवरती गूळ हा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेऊया. अजिबात गुळाचा पाक करू नये. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं, त्यामुळे अजिबात kapnya फसणार नाही. पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर ही तयार झालेली गुळवणी आता गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घेऊयात. गुळवणी थंड होईपर्यंत दुसऱ्या बाजूला मी एका भांड्यामध्ये ज्या वाटीने गूळ आणि पाणी घेतलं ना त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. आता पोह्याच्या चमच्याने 2 चमचे चणाडाळीचं पीठ. चणाडाळीचं पीठ घातल्यामुळे kapnya छान खुसखुशीत तरी होतात आणि त्याबरोबर चवीला देखील छान खमंग अशा लागतात. थोडंसं मीठ घालून हे सुके जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. आता पोह्याच्या चमच्याने 1 चमचा भाजलेली बडीशेप पावडर आणि अर्धा चमचा मी या ठिकाणी सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. बडीशेप आणि सुंठ पावडर नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर टाकली तरीही चालेल. आता पोह्याच्या चमच्याने 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊयात. मोहन घातल्यामुळे देखील kapnya छान खुसखुशीत अशा होतात, अजिबात त्या कडक होत नाही. तेलाचे मोहन घालून अशा प्रकारे पिठाची मूठ वळली ना तर समजायचं या ठिकाणी तेलाचे मोहन परफेक्ट असं पडलेलं आहे. आता थंड झालेली गुळवणी आपण सुरुवातीला एकदम न ओतता थोडीशी पिठामध्ये ओतून घेऊयात. गुळामध्ये काही घाण असते ना त्यामुळे गुळवणी ही गाळून घ्यावी. तर या ठिकाणी अजून मला थोडीशी गुळवणी लागणार आहे म्हणून जी उरलेली सर्व गुळवणी आहे ना ती देखील मी पिठामध्ये घालून घेते.
कापण्यांचं पीठ पातळ झालं ना तर त्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन घालू शकता. त्यामुळे पिठाचा अंदाज घेत घेतच त्यामध्ये गुळवणी ओतून घ्यावी, त्यामुळे अजिबात पीठ हे पातळ होणार नाही. थोडंसं तेल घालून अजून 2 ते 3 मिनटं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. नेहमी चपातीला आपण ज्याप्रमाणे कणिक भिजवतो ना त्याचप्रमाणे ही कणिक भिजवून घ्यावी. आता कणिक छान भिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून मी 20 मिनटं हे पीठ बाजूला ठेवून घेते. तर 20 मिनिटांनंतर पहा या ठिकाणी छानपैकी पीठ हे भिजलेले आहे. आता काही लोक kapnya करताना त्यामध्ये रवा घालतात, परंतु रवा घातल्यामुळे kapnya ह्या खूप कडक अशा होतात. आता आपण छोटे छोटे कणकेचे गोळे करून आता आपण कापणी आलटून पलटून लाटून घेणार आहोत. पोळपाटाला थोडंसं सुरुवातीला आपण तेल लावून घेऊयात. लाटी लाटताना अजिबात सुक्या पिठाचा वापर करू नये. लाटी आता आपण लाटून घेऊयात. अशा प्रकारे आलटून पलटून लाटी थोडीशी लाटून झाल्यानंतर त्यावरती आपण आता खसखस लावून घेणार आहोत. खसखस लावल्यामुळे kapnya दिसायला देखील खूप सुंदर अशा दिसतात आणि खाताना जेव्हा खसखस दाताखाली येते ना त्यामुळे कापण्यांची चव देखील दुपटीने अशी वाढते. खसखस लावून लाटी लाटून घेतल्यामुळे खसखस देखील लाटीला छानपैकी लागली जाते आणि जेव्हा आपण kapnya तेलामध्ये तळतो ना तेव्हा अजिबात खसखस ही तेलामध्ये निघत देखील नाही. आता लाटी ही जास्त पातळ आणि जास्त जाड देखील असू नये. मी व्हिडिओत दाखवले ना त्याचप्रमाणे मध्यम आकाराची लाटीची जाडी असावी. लाटी खूप पातळसर अशी लाटली ना तर kapnya खूप कडक अशा होतात आणि लाटीची जाडी खूप जाडसर अशी ठेवली ना तर आतून त्या कच्च्या अशा राहतात. पिझ्झा कटर, सुरी किंवा करंजीच्या चमच्याने kapnya कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी पिझ्झा कटरनेच मी अशा प्रकारे kapnya कट करून घेतलेल्या आहेत. सर्व kapnya एकसारख्या दिसण्यासाठी साईडला व्यवस्थित ज्या kapnya आलेल्या नाहीत ना त्या मी काढून घेतलेल्या आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे कापण्यांची जाडी असावी, यापेक्षा पातळ आणि ह्यापेक्षा जाड देखील असू नये. आणि एक एक लाटी लाटून झाल्यानंतर लगेच kapnya तळून घ्याव्यात, नाहीतर हव्या तशा त्या तेलामध्ये सुकल्यानंतर फुगत नाही. kapnya लगेच तळून घेतल्या नाही ना तरी देखील त्या तळल्यानंतर वातड अशा होतात.
आता kapnya तळण्यासाठी मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये मी एक एक करून ह्या kapnya सोडून घेणार आहे. गूळ घातल्यामुळे लगेच कापण्यांना लालसर असा कलर येतो, त्यामुळे गॅसची आच कुठेही मोठी न करता मध्यम आचेवरती ह्या kapnya तळून घ्याव्यात, कारण गुळामुळे लगेच कापण्यांना लालसर असा रंग येतो. आता तेलामध्ये kapnya खूप डार्क रंग येईपर्यंत तळून घेतल्या ना त्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर फार काळपट अशा दिसतात. हलकासा कापण्यांना सोनेरी रंग आला ना लगेच तेलामधून kapnya काढून घ्याव्यात. खसखस लावल्यामुळे प्रत्येक कापणी पहा किती दिसायला सुंदर अशी दिसत आहे ना. चला तर अशाच प्रकारे सर्व kapnya आपण तळून घेऊयात. तर आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि एकच वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही साहित्याचं प्रमाण घेतलं ना तर कुठे देखील तुमची कापणी फसणार देखील नाही. छान मऊसूद आणि खुसखुशीत अशी होईल. तुम्ही देखील आषाढ महिन्यात ह्या गव्हाच्या kapnya करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.